नमस्कार मैत्रिणीनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणीनो, पैठणी साडी ही सगळ्यांचीच फेवरेट असते, अगदी कॉलेजच्या मुलींपासून ते महिलांपर्यंत. डीप नेक किंवा हेवी डिझायनर जसे तरुण मुलींना किंवा महिलांना छान दिसतात तसे पन्नाशीतील महिलांना छान दिसतीलच असे नाही. त्यांना त्यांच्या एजमध्ये सिंपल, सोबर आणि क्लासी दिसतील असे डिझाईन्स हवे असतात. साडीचा काठ म्हणजेच बॉर्डर काढून अशा प्रकारे बॅकला टेलरला डिझाईन्स बनवायला सांगू शकता. दोन्ही बॉर्डर एकत्र केल्यानंतर सुंदर डिझाईन्स तयार होते. बॉर्डर नाजूक असेल तर सेंटरला लावून बाजूला पोटली बटनचे डिटेलिंग देऊ शकता किंवा साईडला बॉर्डरची कटवर्क डिझाईन्स बनवू शकता आणि सेंटरला बटनही लावू शकता. अशा प्रकारे बॉर्डरचा उपयोग करून तुम्ही सुंदर अशा बॅकनेक डिझाईन्स बनवून घेऊ शकता. दुसरी डिझाईन्स आहे ती म्हणजे तुम्ही उजव्या साईडला साडीची कटवर्क बॉर्डर बनवून साईडला पोटली बटन्स लावून अशी डिझाईन्सही बनवायला सांगू शकता. ही डिझाईन्स फक्त उजव्या साईडला बनवली तरी चालते, कारण डाव्या साईडला आपल्या साडीचा पदर असतो. बॅक साईडला मोठे मोठे बटनही सेंटरला लावू शकता. असे बटन लावल्यानेही खूपच सुंदर दिसतात आणि साईडला लेसही लावू शकता. अशा प्रकारे कीहोल डिझाईन्स बनवून साडीच्या बॅक साईडला कॉन्ट्रास्ट रंगाचे पॅच आणि बटनही लावू शकता किंवा कॉलर नेकचे ब्लाऊजही शिवू शकता. की होल पॅटर्नही खूपच सुंदर दिसतात. साडीच्या बॅक साईडला लेससुद्धा लावू शकता. जसे तुमच्या साडीचा कलर असेल त्याप्रमाणे लेस किंवा साडीच्या बॉर्डरचा उपयोग करून तुम्ही सुंदर अशा डिझाईन्स बनवून घेऊ शकता. साडीतला पॅच लावू शकता बॅक साईडला किंवा रेडीमेड पॅचही लावू शकता. बॅक साईडला पॅच लावल्यानंतर ही खूपच सुंदर दिसते, पण ब्लाऊजला खूप जास्त डीप नेक ठेवू नका. ब्लाऊजच्या बॅक साईडला अशा प्रकारे डिझाईन्स बनवून ही लेस लावू शकता. ही डिझाईन्स ही तुमच्या एजला खूपच सुंदर दिसते. जास्त डीप न ठेवता पण वेगवेगळ्या शेपमध्ये तुम्ही असा आकार देऊन ब्लाऊजची डिझाईन्स बनवून घेऊ शकता. स्लीव्जला वेगळ्या पॅचवर्क ही डिझाईन्स बनवून घेऊ शकता. पण पैठणी साडी असेल किंवा सिल्क साडी असेल, या साडींचे काठ खूप महत्त्वाचे असतात आणि ते खूप सुंदर दिसतात. त्यामुळे ते साडींना शक्यतो लावा, म्हणजे खूप छान दिसतील. जर तुम्हाला आरी वर्क आवडत असेल तर जास्त हेवी वर्क न ठेवता सिंपल आरी वर्क बनवून घेऊ शकता. बॅक साईडला अशा प्रकारे कॉन्ट्रास्ट पॅच लावून वेगवेगळ्या डिझाईन्सही बनवून घेऊ शकता. आज मी ह्या व्हिडिओमध्ये पन्नाशीतील महिलांना खूपच छान दिसतील अशा डिझाईन्स दाखवलेल्या आहेत. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या ब्लाऊज डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.